आज सोमवार सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस. संत लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. कोणी एक शास्त्री उभा राहिला आणि येशूची परीक्षा पाहण्याकरिता म्हणाला, गुरुजी, काय केल्याने मला सार्वकालिक जीवन हे वतन मिळेल? त्याने त्याला म्हटले, नियमशास्त्रात काय लिहिले आहे? तुझ्या वाचनात काय आले आहे? त्याने उत्तर दिले, तू आपला देव परमेश्वर ह्याच्यावर संपूर्ण मनाने, संपूर्ण जीवाने, संपूर्ण शक्तीने आणि संपूर्ण बुद्धीने प्रीती कर आणि जशी आपणावर तशी आपल्या शेजाऱ्यांवर प्रीती कर. त्याने त्याला म्हटले, ठीक उत्तर the less, हेच तर म्हणजे जगशील. परंतु स्वतःस नीतिमान ठरवून घ्यावे अशी इच्छा धरून तो येशूला म्हणाला, पण माझा शेजारी कोण? येशूने उत्तर दिले, एक मनुष्य येरुशलेमाहून खाली यरीहोस जात असताना लुटारूंच्या हाती सापडला. त्यांनी त्याचे कपडे काढून त्याला मारही दिला आणि त्याला अर्धमेला टाकून ते निघून गेले. मग एक याजक सहज त्याच वाटेने खाली जात होता. तो त्याला पाहून दुसऱ्या बाजूने चालता हो झाला. तसाच एक लेवीही त्या ठिकाणी आला आणि त्याला पाहून दुसऱ्या बाजूने चालता झाला. मग एक शोमरोनी त्या वाटेने चालला असता तो होता तेथे आला आणि त्याला पाहून त्यास त्याचा कळवळा आला. त्याने जवळ जाऊन त्याच्या जखमास तेल आणि द्राक्षरस लावून त्या बांधल्या आणि त्याला आपल्या जनावरावर बसवून उतारशाळेत आणले आणि त्याची काळजी घेतली. दुसऱ्या दिवशी त्याने दोन दिनारी काढून उतारशाळेच्या रक्षकाला देऊन म्हटले, याची काळजी घ्या आणि यापेक्षा जे काही अधिक खर्चाल ते मी परत आल्यावर तुम्हास देईन. तर लुटारूंच्या हाती सापडलेल्या माणसाचा शेजारी या तिघांपैकी तुमच्या मते कोण झाला? तो म्हणाला, त्याच्यावर दया करणारा तो. येशूने त्याला म्हटले, जा आणि तूही तेच कर. चिंतन. आज आपण पवित्र मरिया रोजरीची माता ही स्मृती साजरी करत आहोत. सर्वज्ञात आहे की पवित्र मरियेने स्वतः संत डॉमिनिकला रोजरी दिली आणि त्याला वाईटांवर विजय मिळविण्यासाठी सतत रोजरीची प्रार्थना करायला सांगितले. पवित्र मरियेने सतत आणि सर्वत्र रोजरीच्या प्रार्थनेचा प्रचार करण्यासाठी सांगितले आहे. चर्च नेहमीच भाविकांना रोजरीची प्रार्थना करण्यासाठी प्रोत्साहित करते. पवित्र रोजरी ही वाईटांवर विजय मिळविण्याचे एक अत्यंत प्रभावी साधन आहे. म्हणून पवित्र मरिया आपल्या अनेक दर्शनांमध्ये लोकांना रोजरी करण्याचे आवाहन करते.
आजच्या पहिल्या वाचनात संत पॉल आपणास सांगत आहे की प्रभू येशूचे एक शुभवर्तमान घोषित करण्यात आले आहे आणि त्या व्यतिरिक्त दुसरे कोणतेही शुभवर्तमान नाही. रोजरीच्या प्रार्थनेद्वारे आणि रोजरीच्या रहस्यांवर मननचिंतन केल्याने आपणास खऱ्या देवाची ओळख होते आणि आपला जिवंत व सक्रिय विश्वास आपणास चांगला शमरोनी बनण्यास सहाय्य करतो. माझ्या जीवनात रोजरीच्या प्रार्थनेला मी किती महत्त्व दिले आहे?